Ratnagiri आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी Ratnagiri Khabardar च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो.
नाही तर पोलीस फोटो काढून गेले, नो प्रॉब्लेम. नाही नाही, सांगितलं मॅडम, कॉल दिला, ह्यांचा फोटो पण झाला आपल्या ह्यांचा रेवाळ यांचा, त्यांनी कॉल दिला होता 112ला आणि मी सिटी पोलीस स्टेशनला. बाबू तू गोंधळला जायला मानेला पोल काढूनच टाका सांगितलेले. संध्याकाळच्या सुमारास पर्यायच्या आज पोल MSCBचा पडलाय. सुदैवाने त्याच्यावर सप्लाय नाही असं MSCBवाले म्हणतायत, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. पण एक ॲक्टिवावाला त्या पोलखाली जाऊन त्याला लागलेला आहे चांगल्यापैकी, दोघा जणांना त्यांना सिव्हिलला दाखल केलेलं आहे. MSCBची लोकं आली आहेत आणि आमची अशी मागणी आहे की हे पोल आता इथनं हटवून टाका, अंडरग्राऊंड तुम्ही केलं आहे तर. सुदैवाने परत असा कुठला अपघात होऊ नको. आणखी दोन पोल आहेत ते सुद्धा तुम्ही ह्याबरोबर हटवून टाका असं आम्ही MSCBला सांगितलेलं आहे. त्यांचे ज्युनियर इंजिनियर इथं आलेले आहेत सरदेसाई. ह्याच्यापूर्वी मोडक साहेब होते, आता त्यांची बदली झाली आहे. त्यांना मी दोनदा पोल बदला सांगितलं होतं. अर्थात मोडकसुद्धा काम करणारा माणूस आहे, फोन केल्याबरोबर याचा काम व्हायचं, परंतु त्यांची बदली झाली आणि आता सरदेसाई आलेत, त्यांना पण आम्ही आता सांगितलंय आता तुम्ही तर हात घालाल तर हे पोल इथनं काढायचे वायरी सकट. चार रस्ते आहेत, चार. चला बाबू, बाबू जाऊ दे.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.